नमस्कार. गार्डनिंगचा सीझन आता सुरू झालाय बरं, तर मग जून आणि जुलैमध्ये अशा कोणत्या फुलझाडांच्या कटिंग्स तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये लावल्यात तर तुमचंही गार्डन फुलांनी असंच सजून जाणार. तर त्यासाठी मी बावीस युनिक झाडांची माहिती घेऊन आलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमचंही गार्डन फुलांनी असंच भरणार. तर सगळ्यात पहिलं माझं झाड आहे इम्पेशंट. इम्पेशंट हा त्याच्या कटिंगनी आणि बियांनी सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने लागणारं असं झाड. तुम्ही छोट्या छोट्या इम्पेशंटच्या कटिंग्स घ्या आणि त्या थोड्या खडकार रेतीच्या माध्यमामध्ये त्यामध्ये कोकोपीट, थोडं कोकोपीट टाकलं तर या कटिंग्स तुम्ही त्या माध्यमामध्ये लावल्या तर शंभर टक्के लागणार. इम्पेशंट हे अगदी मनाला मोहून टाकणारं असं झाड. यामध्ये केशरी, पांढरा, गुलाबी, जांभळा असे वेगवेगळे रंग येतात. तर तुम्ही या झाडाला तुमच्या गार्डनमध्ये नक्की ॲड करा. तर दुसरं आता आपलं झाड आहे ॲल्मंडा. ॲल्मंडामध्ये हा बदामी रंग येतो, जा जांभळा रंग येतो आणि पिवळा रंग येतो. याच्यासुद्धा कोळ्या कोळ्या कटिंग्स तुम्ही सतत तीन ते चार दिवस पाऊस असणार तेव्हा कोकोपीट आणि गांडूळ खत या माध्यमामध्ये लावल्या की नक्कीच हंड्रेड पर्सेंट लागणार. त्यानंतरचं हे झाड आहे माझं नीलकंठ. निळा याचा रंग असतो. पूर्ण झाड आपलं निळ्या रंगांनी अगदी सजवून जाते, बहरून जाते. पण आता नुकताच पावसाळा पाऊस सुरू झालेला आहे तर माझ्याकडे जेमतेम दहा ते बारा फुलंच उगवलेली आहेत. याच्यासुद्धा कटिंग्स तुम्ही छोट्या छोट्या कोळ्या कोळ्या कोकोपीट आणि रेतीमध्ये लावल्या तर लगेच लागून जाणार. यानंतरचं झाड आहे पेंटस. पेंटस तर अगदी सोप्या पद्धतीने आणि बाराही महिने फ्लावरिंग करणारं असं हे झाड आहे. अगदी लो मेंटेनन्स आणि वेगवेगळ्या रंगांमध्ये पेंटस येतो. लाल, जांभळा, गुलाबी, पांढरा. पांढरा तर फारच मनमोहक दिसतो. तर पेंटस कटिंगनी कसा लावावा याचे संपूर्ण व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार, तर यालाही तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये ॲड करा. नंतरचं माझं हे झाड तुम्हाला दिसतंय ते आहे दासवंदाचं झाड. माझ्याकडे हायब्रिड दासवंद आणि देशी अशा दोन्ही व्हेरायटीज आहेत, पण तुम्हाला ज्या दाखवत आहेत मी त्या हायब्रिड दासवंदाच्या कटिंग्स आहेत ज्या माझ्याकडे लागलेल्या आहेत. तर त्या लावण्यासाठी मी माती, गांडूळ खत आणि शेणखत या माध्यमाचा उपयोग केलेला आहे. तर सतत तीन ते चार दिवस पाऊस असणार तेव्हा तुम्ही यांच्या कटिंग्स लावा आणि तुमच्या गार्डनला असंच फुलांनी बहरून द्या. तर यालाही तुमच्या गार्डनमध्ये ॲड करा. नंतरचं माझं झाड आहे कलांचुई. कटिंग शंभर टक्के लागणारं लो मेंटेनन्स असं हे झाड आहे. बऱ्याच कलर व्हेरायटीजमध्ये याची फुलं येतात आणि सोप्या पद्धतीने लागतात. याच्यामध्ये मुख्यतः आढळणारा रंग असतो केशरी, लाल, गुलाबी आणि पांढरा. याच्या छोट्या छोट्या कटिंग्स तुम्ही रेती, गांडूळ खत आणि मातीच्या माध्यमांमध्ये लावा. तर माझ्याकडे मी तीन कटिंग्स लावलेले आहेत, त्या त्याला कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. तर यांच्या फुलांची अशी खासियत असते ना, तर ह्यांची फुलं पंधरा ते वीस दिवस ताजी तवाणी असतात आणि टवटवीत असतात. आपल्या गार्डनला फारच मन मोहून टाकतात. तर कलांचुईच्या झाडांना सुद्धा तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये ॲड करा.
नंतरचं झाड आहे माझं adenium. तुम्ही म्हणाल adenium, हो, adenium सुद्धा कटिंगने अगदी सोप्या पद्धतीने लागणारं असं झाड. ॲडेनियमचं कटिंग तुम्ही रेती या माध्यमामध्ये लावा. फक्त काळजी इतकी घ्यायची आहे की पाणी मात्र तुम्हाला थोडं कमी घालायचं आहे. adenium हा त्याच्या बियांपासून आणि कटिंगनी अगदी सोप्या पद्धतीने लागतो. कटिंगनी लागलेल्या झाडाला सुद्धा इतकीच फुलं येतात. तर तुम्हाला जर ॲडेनियमच्या फुलांचा आस्वाद घ्यायचा असेल तर कटिंगनी सुद्धा तुम्ही ॲडेनियमला लावा आणि तुमच्या गार्डनला सुशोभित करा आणि त्याचा आनंद घ्या. यानंतरचं झाड आहे जे आहे वेलवर्गीय झाड, त्याचं नाव आहे मधुमालती. मधुमालती सुद्धा सोप्या पद्धतीने कटिंगनी लागणारं असं झाड. सतत चार ते पाच दिवस पाऊस असणार तेव्हा छोट्या छोट्या कोळ्या कोळ्या कटिंग्स तुम्ही माती या माध्यमामध्ये लावा आणि बघा तुमचं गार्डन किती सुंदर सुगंधाने सुद्धा प्रसन्न होणार आणि दिसायला सुद्धा फार सुंदर दिसणार. तर मधुमालतीला सुद्धा तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये ॲड करा. नंतरचं माझं झाड आहे चाफा. चाफ्यामध्ये माझ्याकडे हायब्रिड चाफा आणि देव चाफा, त्यामध्येही दोन चार रंग आहेत. चाफा सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने कटिंगनी लागणार असं झाड, तर याला सुद्धा तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये लावा. नंतरचं माझं झाड आहे स्वस्तिकाचं झाड. महालक्ष्म्यांमध्ये गणपतीला लहानपणापासून ज्या फुलांचा मी हार बनवते ते असं हे झाड आणि कटिंगने सुद्धा सोप्या पद्धतीने लागणारं असं हे झाड. त्यानंतरचं माझं झाड आहे पॉर्च्युलेका. याच्यामध्ये पिवळा, पांढरा, गुलाबी फार सुंदर सुंदर रंग असतात. छोटंसं असं हे याचं कटिंग लावलं तरीही लागणार. छोट्याशा जागेत, छोट्याशा कुंडीत, हँगिंगमध्ये सदा आनंदित असणारं, बाराही महिने फुलं देणारं असं हे झाड तुमच्या गार्डनमध्ये तुम्ही नक्की ॲड करा आणि फुल झाडांनी तुमचं घर सजवा. त्यानंतरचं माझं हे झाड आहे मोगरा. उन्हाळ्यामध्ये ज्याच्या सुगंधांनी मन आनंदून जाते, मन प्रसन्न होऊन जाते, अशा या मोगऱ्याला लावायला तुम्ही नक्की विसरू नका. तीन ते चार दिवस सतत पाऊस असणार तेव्हा त्याच्या छोट्या कोळ्या कोळ्या कटिंग्स तुम्ही घ्या आणि माती या माध्यमामध्ये लावल्या तरीही लागणार. नंतरचं माझं झाड आहे कनेर. डासांनी तुम्ही त्रस्त आहात, डासांना दूर पळवायचं आहे तर या झाडाला तुम्ही गार्डनमध्ये तर नक्कीच लावा. याच्यामध्ये पण बरेच रंग असतात, एकेरी फुल असते, दुहेरी सुद्धा म्हणजे गुच्छाचं पण फुल असते. याचे सुद्धा कटिंग सगळ्या सोप्या पद्धतीने मातीमध्ये जगून जातात, तर याला सुद्धा तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये लावा. नंतरचं झाड आहे टेकोमा. टेकोमामध्ये दोन रंग असतात, केशरी आणि गुलाबी. वेलवर्गीय असं हे झाड आहे. छोट्या छोट्या कटिंग सुद्धा तुम्ही याच्या लावल्या तर शंभर टक्के जगतात आणि दिसायलाही फार सुरेख दिसतात. त्यानंतरचं माझं झाड आहे सदा हसणारं, सदा आनंदित देणारं हे सदाफुलीचं झाड. सदाफुलीच्या झाडाला आपण इंग्लिशमध्ये विंका या नावाने ओळखतो. आता तर अनेक रंगांमध्ये सदाफुली किंवा विंका आपल्याला बघायला मिळतो, लाल, पांढरा, गुलाबी.
हे झाड याच्या कटिंग्सनी आणि बियांनी सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने लागते. माती आणि रेतीच्या माध्यमामध्ये तुम्ही याच्या छोट्या छोट्या कटिंग्स जर लावल्यात ना तर शंभर टक्के याच्या कटिंग्स लागतात. त्यानंतरचं माझं हे झाड आहे बटमोगरा. बटमोगऱ्याचा सुगंध तर इतका सुंदर असतो. कटिंग छोट्या छोट्या कटिंग जर तुम्ही मातीमध्ये लावल्या तर शंभर टक्के लागणार. याचं फूल हे दोन ते तीन दिवस ताजंतवानं असते. नंतरचं माझं झाड हे जिरॅनियम. जिरॅनियम सुद्धा एक खूप सुंदर असं फुलांनी बहरलेलं गुच्छामध्ये येणारं असं हे झाड आहे. फुलांसोबत याची पानं सुद्धा मनमोहक असतात. याच्या पानांना एक वेगळा सुगंध सुद्धा असतो. या याच्यात तुम्ही जर छोट्या छोट्या कोळ्या कोळ्या कटिंग्स रेती आणि गांडूळ खताच्या माध्यमामध्ये लावल्या तर त्या शंभर टक्के येणार. मात्र हार्डी कटिंग्स घेऊ नका, कोळ्याच कटिंग्स घ्या. त्यानंतरचं माझं हे झाड आहे नागचाफा. अगदी सोप्या पद्धतीने लो मेंटेनन्स आणि हार्डी प्लांट आहे. याच्या कटिंग जर तुम्ही मातीमध्येही लावल्यात ना तरीही शंभर टक्के लागणार. पांढऱ्या फुलांनी मन अगदी मोहून टाकणारं असं हे झाड, बाराही महिने सतत फ्लावरिंग करणारं असं हे झाड तुमच्या गार्डनमध्ये नक्की असायला पाहिजे. तर याला सुद्धा तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये ॲड करा. नंतरचं झाड आहे माझं हे चांदणीचं झाड. आम्ही याला चांदणीच्या झाडाला याच नावाने ओळखतो. याच्यामध्ये दोन रंग असतात, पांढरा आणि जांभळा. हिवाळ्यात आणि पावसाळ्यात तर बारा फुलांनी अगदी बहरून जाणारं हे झाड. उन्हाळ्यामध्ये थोडे कमी फुलं येतात. छोट्या छोट्या कटिंग्स तर शंभर टक्के लागणारं असं हे झाड, तर याला सुद्धा तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये नक्की ॲड करा. नंतरचं माझं जे झाड आहे ते आहे बोगनवेली. बोगनवेलीच्या पण थोड्या हार्डी कटिंग्स घ्या आणि माती या माध्यमामध्ये सतत तीन ते चार दिवस पाऊस असणार तेव्हा लावा, शंभर टक्के लागणारं असं हे एकमेव झाड. त्यानंतर आहे बिगोनिया. बिगोनिया कटिंगनी कसा लावायचा याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार. बिगोनियाच्या फुलांसोबत त्याची पानंसुद्धा बरं मनमोहक असतात. याला सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने कोकोपीट आणि गांडूळ खत या माध्यमामध्ये तुम्ही लावा. नंतरचं आणि शेवटचं झाड आहे एक्झोरा. एक्झोरामध्ये पण बरेच रंग असतात. हा सुद्धा कटिंगनी लागणारं असं एक छान झाड आहे. मातीमध्ये असणार तर याची रोपं सुद्धा तुम्ही लावू शकता. तर अशा युनिक झाडांची बावीस झाडांची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.